नमस्कार, मी अतुल परदेशी. आपण पाहतात Aapla Awaj. आपल्या आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अर्थातच आपल्या हक्काचे व्यासपीठ, हाक तुमची साथ आमची, आपला आवाज आपल्यासाठी. आजच्या या ठळक घडामोडी पाहण्याआधी पाहूया या हेडलाईन्स. बल्लाळवाडी येथे वाळू उपसा करणाऱ्या वाळू माफियावर ओतूर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल. जुन्नर येथील जिजामाता उद्यानाची दुरावस्था. आळंदी येथील श्री रेडा समाधी पालखी सोहळ्याचे आळंदीकडे प्रस्थान. वाळू उपसा हा जुन्नर तालुक्यामध्ये काही नवा नाही आहे. या जुन्नर तालुक्यातील बल्लाळवाडी येथे जो वाळू उपसा सुरू होता, या वाळू उपसाची माहिती महसूल विभागाला मिळाली. वाळू उपसाची माहिती मिळताच महसूल विभागाने त्या ठिकाणी तात्काळ आपले भरारी पथक पाठवले खरे, परंतु त्या ठिकाणी वाळू माफियांनी भरारी पथकातील काही अधिकाऱ्यांना दमदाटी दिली आणि त्या ठिकाणी त्यांना शिवीगाळ केला. ही घटना घडताच महसूल विभागाच्या त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी ओतूर पोलीस स्थानकात या वाळू माफियांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. बल्लाळवाडी येथे वाळू उपसा होत असल्याची कुणकुण महसूल विभागाला लागताच त्यांच्या भरारी पथकाने घटनास्थळी धाव घेतली खरी, परंतु त्या ठिकाणी असणाऱ्या वाळू माफियांनी त्यांना शिवीगाळ व धक्काबुक्की केल्याची घटना घडल्याने वाळू माफियाच्या विरोधात ओतूर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
डिंगोरला एका वाळू चोराने आपल्या महसूलच्या कर्मचाऱ्याला धमकी दिली आहे, मग या संदर्भात काय कारवाई झालेली आहे आणि दंड किती केलेला आहे?
कालची बल्लाळवाडी येथील ती घटना होती. साधारण आठ वाजता आमचे गाव कामगार तलाठी आणि कोतवाल तिथं गेले होते वाळू चोरीच्या संशयावरून. तर त्या ठिकाणी दोनशे वीस ब्रासचा उत्खनन त्याच्यामध्ये आमच्या पंचनाम्यानुसार आम्ही तिथं केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी जे काही वाळू उत्खनन करणारे जे काही वाळू चोर मा वाळू माफिया जे होते तर त्यांनी आमच्या गाव कामगार तलाट्यांची जी शिवीगाळ आणि धक्काबुक्की केली. हा मला कळाल्यानंतर मी तिथं एक अर्ध्या तासामध्ये त्या ठिकाणी मी स्वतः पोहोचलो आणि आपले ओतूर पोलीस स्टेशनचे जे सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत मुजावर साहेब यांना मी पर्सनली त्यांना बोलून त्यांचे दोन स्टाफ मी तात्काळ तिथं बोलून घेतले. त्याच्यानंतर आम्ही जे जप्त ते केलेलं ट्रॅक्टर जे आहे ते ट्रॅक्टरवरती आणि ते संबंधित वाळू माफिया जे आहेत त्यांच्यावरती शासकीय कामामध्ये अडथळा आणला म्हणून तीनशे एकोणऐंशी आणि तीनशे त्रेपन्न वाळू चोरी या दोन्ही याच्यावरती आम्ही तिथं एफ आय आर लॉन्च केलेला आहे. तर त्यांना अटक करण्याची प्रक्रिया सहाय्यक पोलीस निरीक्षक मुजावर साहेब यांच्यामार्फत सुरू आहे आणि त्याच्यानंतर आपण रितसर त्या संबंधित त्यांच्यावरती आपण अजून स्ट्रॉंग ॲक्शन जे आहेत हे जे वाळू माफिया जे आहेत त्यांच्यावरती आम्ही घेणार आहोत. त्याच्यावरती दंड दोनशे वीस ब्रास जो आहे तो साधारण पंचावन्न ते अठ्ठावन्न लाखाच्या दरम्यान पाच पट आपण दंड त्याच्यामध्ये आपण करू शकतो.
ओतूर पोलिसांनी काय कारवाई केली आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत ओतूर पोलीस स्टेशनला. सर, काय सांगाल, आपण काय कारवाई केलेली आहे, विधाटे यांना अटक केली आहे, काय माल हस्तगत केला आहे किंवा काय सांगाल?
आरोपी नामे नितीन विधाटे हे सध्या फरार आहे, त्याचा शोध चालू आहे. आणि वाळूबद्दल सांगायचं म्हणजे बल्लाळवाडी ओढ्यामध्ये जे सरकारी कर्मचारी नामदेव सोनवणे आणि त्यांची टीम गेली होती, त्यांना त्यांनी दमदाटी केली. असं म्हणून आमच्या इथे तीनशे एकोणऐंशी तीनशे त्रेपन्न सरकारी कामात अडथळा तीनशे त्रेपन्न पाचशे अकराप्रमाणे गुन्हा दाखल केलो आम्ही, त्याचा शोध घेत आहोत. सदर गुन्ह्यामध्ये आम्ही ट्रॅक्टर ट्रॉली जप्त केली आहे आणि आणखी आणखी कोण कोण आरोपी आहे त्याचा शोध घेत आहोत आम्ही. परंतु मेन आरोपी नितीन विधाटे सापडल्यानंतर बाकीच्या आरोपीचा मी शोध घेऊन त्यांना सुद्धा तात्काळ अटक करणार आहे मी.
जुन्नर तालुक्यामध्ये वाळूचे लिलाव नसतानाही मोठ्या प्रमाणात चिरीमिरी देऊन वाळूचा उपसा, वाळूची वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असते. पोलिसांचं म्हणणं आहे की अशा प्रकारचं कुठं होत नाही, झालं तर आम्ही ताबडतोब कारवाई करत असतो. कोण मारल्यासारखं करतंय, कोण रडल्यासारखं करतंय, मात्र वाळू चोरी सुरूच असते. सुरेश वाणी, आपला आवाज, ओतूर.
किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी असणाऱ्या जिजामाता उद्यानाची दुरावस्था झाली आहे. ज्या जिजामातांनी छत्रपती शिवरायांना घडवले त्या जिजामातांच्या नावाने असणारे जिजाऊ उद्यान मात्र या जिजाऊ उद्यानाची दुरावस्था झालेली आहे. या जिजाऊ मातेच्या उद्यानामध्ये प्रेमी युगल, मद्यपी, जनावरे यांचा अड्डा झाला आहे. बघूया याविषयीचा हा स्पेशल रिपोर्ट. जुन्नर नगर परिषद जिजाऊ उद्यान काही वर्षांपासून ओस पडले असल्याने उद्यानाची संरक्षण भिंत पडली असून या जागेत मद्यपी, भिकारी, प्रेमी युगले, जनावरे यांचा अड्डा झाल्याने जिजाऊ उद्यानाची दुरावस्था झाली आहे.
जुन्नर नगरपालिकेने जिजामाता उद्यान विकसित करणे तसंच त्याचं सुशोभीकरण करणे आणि पुढची स्टेज म्हणून सेकंड फेज म्हणून जी आता रेल्वे आपली बंद आहे, तसंच लहान मुलांना खेळणे या संदर्भामध्ये आपण पहिला फेज म्हणून सदर उद्यानाची भिंत वाढवणे, जॉगिंग ट्रॅक करणे, टॉयलेट ब्लॉक बांधणे, तसंच त्या ठिकाणी सुशोभीकरण करणे याकरिता जुन्नर नगरपालिकेने वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून एक कोटी दोन लक्षाचा प्रस्ताव आपण माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाकडे आपण सादर केलेला आहे. येत्या दहा दिवसांमध्ये आपल्याला प्रशासकीय मंजुरी प्राप्त होईलच आणि जशी प्रशासकीय मंजुरी आपल्याला प्राप्त झालीच आम्ही ई निविदा बोलून सदरचं काम आम्ही तातडीने हाती घेत आहोत. फेज वन मध्ये आम्ही सदरच्या एक कोटी दोन लाखाच्या प्रस्तावामध्ये हे काम नमूद केलेली आहेत. नागरिकांच्या तक्रारी देखील आहेत की त्यांची अपेक्षा देखील नगरपालिकांना आहे की जी रेल्वे बंद आहे तसंच लहान मुलांना खेळणी पाहिजे ज्या ठिकाणी त्यांना या संदर्भामध्ये नगरपालिका फेज दोन म्हणून देखील आम्ही येत्या जनरल बॉडीमध्ये सदरचा विषय घेतो आणि घेऊन मान्य सभेपुढे या.
जुन्नर नगर परिषदेने लाखो रुपये खर्च करून जिजाऊ उद्यान उभारले आहे, मात्र गेल्या चार वर्षापासून या उद्यानाची अवस्था अतिशय दयनीय झाली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी अवस्था कशी झाली आहे. ही झाडं आहेत, या ठिकाणी काय परिस्थिती पाहू शकता, या ठिकाणी कचरा कसा पडलाय पाहू शकता.
उद्घाटनाची या ठिकाणी पाटी लावली होती, याची अवस्था काय झाली ती पाहू शकता. ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे, मात्र जी व्यवस्था केलेली आहे ती कशा पद्धतीनं खराब झालेली आहे. या ठिकाणी सगळं तुटलेलं आहे. त्याचबरोबर याच्या ह्या बाजूने आपण पाहू शकता या ठिकाणी लोखंड बाहेर निघालेला आहे. एखादा ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी जर बसला तर निश्चित त्याला दुखापत होऊ शकते. या ठिकाणी मुलांसाठी खेळण्यासाठी काही साहित्य आहेत, मात्र त्याचीही अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. आलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी किंवा पर्यटकांसाठी या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था आहे, मात्र त्याचीही व्यवस्था आपण पाहू शकता किती दुर्गंधी सुटलेली आहे आणि अजिबात या ठिकाणी काळजी घेतली जात नाही. आपल्यासोबत या ठिकाणी आहेत शंकरराव बुट्टे पाटील विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक गायकवाड सर. सर, आपण काय अपेक्षा व्यक्त कराल, या ठिकाणी काय सुविधा पाहिजे होत्या किंवा काय करायला पाहिजे, काय सांगाल आपण?
प्रथमतः आपल्या चॅनलला मी धन्यवाद देतो की आपण ह्या प्रश्नाला या ठिकाणी वाचा फोडत आहात आणि त्यामुळे सर्व नागरिकांचा एक चांगला फायदा या निमित्ताने होत आहे. पहिली गोष्ट म्हणजे उद्यान हे प्रत्येक नगरपालिकेला एक आवश्यक बाब आहे. ज्या पद्धतीने पाणी आवश्यक आहे, रस्ते आवश्यक आहे, त्याच पद्धतीने बाग ही अतिशय आवश्यक असते. कारण का तर ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील, स्त्रिया असतील, या सर्वांना एक विरंगुळाचं एक स्थान संध्याकाळी मिळावं, आपल्या दि दैनंदिन जे काय कामं असतात यातून विरंगुळा मिळण्यासाठी असणारी ही जागा आहे. पण ही जागा आज आपण पाहतो की अतिशय वाईट झालेली आहे. यासाठी नगरपालिकेने पहिली गोष्ट म्हणजे या ठिकाणी एक वॉचमनची व्यवस्था केली पाहिजे. कारण आज आपण पाहतो की जनावरंसुद्धा येतात, कारण बाहेरचं जे कंपाऊंड आहे ते पण तुटलेलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी बरंचसं बाहेरचे लोक येतात, बाहेरचे लोक जे रिकामे लोक आहेत ते येऊन इथं गप्पा मारत बसतात. तर यासाठी एक पहिली गोष्ट म्हणजे वॉचमॅन पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जर इतर नगरपालिकांच्या जर बागा बघितल्या त्या अतिशय सुंदर झालेल्या आहेत. त्याचे त्यासाठी सुद्धा आपल्या नगरसेवकांनी जे ज्या नगरपालिकेच्या बागा चांगल्या असतील त्या ठिकाणी भेट देऊन त्यातनं काय आपल्याला घेता येईल, आपल्या बजेटमध्ये कसं बसेल तो एक विचार करावा.
शिवाजी महाराजांच्या जन्माने पुनीत झालेल्या जुन्नर नगरपालिकेने उभारलेल्या या जिजाऊ उद्यानाची अवस्था अतिशय केविलवाणी झालेली आहे. प्रशासनाचं, नगरपालिकेचं याकडे लक्ष नसल्यामुळे सर्वसामान्य नागरिक, पर्यटक तीव्र संताप व्यक्त करत आहेत. नगरपालिका आता तरी याकडे लक्ष देईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. कॅमेरामन सुजित सर्जनेसह सुरेश वाणी, आपला आवाज, जुन्नर.
ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या रेड्याच्या मुखातून वेद वदवले त्या रेड्या समाधी येथून पालखी सोहळ्याला आळंदीकडे प्रस्थान झाले आहे. त्याविषयीचा स्पेशल रिपोर्ट दिला आहे आमचे त्या ठिकाणचे रिपोर्टर गोपीनाथ शिंदे यांनी. रेड्याच्या मुखातून वेद वधून घेतले आळे येथील पालखी सोहळ्याचे दिंडी आळंदीच्या दिशेने प्रस्थान झाले आहे. टाळ मृदुंगाच्या गजरात दिंडीचे प्रस्थान झाले असून
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानबाई अलंकापुरी, ज्ञानबाई अलंकापुरी.
श्री क्षेत्र आळंदी येथे जाण्यासाठी ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी आळे येथील ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या रेड्यामुखी वेद बोलवले त्या रेड्याची समाधी श्री क्षेत्र आळे या ठिकाणी आहे. या दिंडी सोहळ्याचे आळे येथून प्रस्थान होत आहे. आज श्री क्षेत्र आळे या ठिकाणी दिंडीचे आळंदीकडे प्रस्थान होत आहे. दिंडी सोहळ्याचे विनेकरी हरिभक्तपरायण रामदास महाराज सहाने महाराज, साधारणपणे हा सोहळा किती वर्षापासून चालू आहे?
हे ज्ञानोबारायांनी रेडेश्वरांना समाधी दिल्यापासून म्हणजे जवळजवळ सातशे ते सव्वा सातशे वर्ष हा सोहळा अखंड आळंदीला चालू आहे. आणि माऊलींनंतर आळंदीला समाधी घेतली, पण हैबत बाबांनी हा सोहळा सुरू केल्यानंतर हा आज तागातपर्यंत हा सोहळा चालू आहे. म्हणजे सातशे वर्ष सव्वा सातशे वर्ष झालेली आमच्या पाठीमागची पिढी ही आतापर्यंत सोहळ्याला आळंदीला जात आहे. रेडे आळ्यापासून म्हणजे त्या रेडेश्वरांची पालखी घेऊन आळंदीच्या ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्याला जात आहे.
आपल्या बरोबर आहेत सप्ताह समितीचे अध्यक्ष संजय शेठ कुराडे.
या वारीमध्ये साधारणतः दोनशे ते अडीचशे वारकरी सहभागी होतात. या वारीचं प्रस्थान साधारणतः दोन तारखेला होऊन आळंदीला ही पायीवारी साधारणतः सहा तारखेला पोहोचते, म्हणजे दशमीच्या दिवशी माऊलीच्या आळंदीमध्ये जाते.
आपला आवाज गोपीनाथ शिंदे, आळे.
जाता आता पाहूया या स्पीड न्यूज. चाकणवाकी येथील पायस मेमोरियल स्कूलने निकाल देण्यास केली टाळाटाळ, फी न भरण्याचे कारण केले पुढे. शिरूर शहरातील बसस्थानकाची दुरावस्था. जाता आता पाहूया या हेडलाईन्स. बल्लाळवाडी येथे वाळू उपसा करणाऱ्या वाळू माफियावर ओतूर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल. जुन्नर येथील जिजामाता उद्यानाची दुरावस्था.
आळंदी येथील श्री रेडा समाधी पालखी सोहळ्याचे आळंदीकडे प्रस्थान. तर या होत्या आजच्या घडामोडी. रोजच्या घडामोडी पाहूया आपण याच ठिकाणी. आपण आम्हाला आपल्या प्रतिक्रिया कळवत चला. आमचा या ठिकाणचं आपल्या आवाजचं व्हॉट्सअप नंबर आपल्याकडे आहे. आम्ही फेसबुकवर पण आपल्यासाठी आहोत, त्याचबरोबर यूट्यूब, त्याचबरोबर आमची असणारी वेबसाईट, या सर्वांवरती आम्ही आपणास या ताज्या घडामोडी रोज दाखवत असतो. याबरोबर आपला प्रतिक्रिया आम्हाला आपण कळवू शकता. आमचा दूरध्वनी क्रमांक आहे शून्य एकवीस बत्तीस बावीस बावीस सहासष्ट. तर पुन्हा भेटूया. धन्यवाद.